लाईव्हला जा बरं.
युट्यूबला.
हां, यूट्यूबला आलं आहे लाईव्हला.
नाही.
हां, आलं असेल रे.
नाही आलं.
आलं. आवाज येते बघ. येते ना आवाज? हा, आवाज यायला लागला का सगळ्यांना? पुष्पा झुकेगा नाही साला, फाटले पुष्पाची इथं झुकेगा नाही म्हण. हा, या या, लाईव्ह या जरा सगळे. हा आशिष, या या या. हा येलाय जरा लिंका शेअर करा थोड्या. हा सांगतो दादा, काय ना होत सगळं सांगतो दादा. सगळे नवरा आहेत तुम्ही माझे, नवऱ्याला सांगावं लागतं. हा थांबा या. हा सांगतो सांगतो, या जरा लाईव्हला तर या अगोदर, येऊ द्या पोरं तर जॉईन होऊ द्या सगळे. का असं कधी न मिळाल्याने लगेच खटा खटा लगेच चालू. हा सांगतो दादा. हा शिवानी सांगतो, थांब जरा जरा पोरं येऊ द्या सगळे, आल्यावर सांगतो सगळं. हा हा काय होतंय सगळं सांगतो. हम्म. काल लग्नाला कुणाच्या जातोय सर? हा थांबा, मी अजून व्हॉट्सअपला ते कुणालाच रिप्लाय दिला नाही दादा. हा विवेक बघा. आता दुसरी गोष्ट दादा, द्या लक्ष. ही आपला RPFचं हॉल तिकीट आहे ना दादा, आज तारीख 27 आहे, 3 दिवसात RPFचं हॉल तिकीट येतं आहे. आणि आज 8:30 वाजता आहे ना मॅरेथॉन लावतो RPF कॉन्स्टेबलचं. ठीक आहे, 8:30ला लावतो दादा. 6 जानेवारीपासून RPF constable paper आहेत, हे सगळ्याला माहिती आहे दादा. अभ्यास चालू नसेल आज घेऊया मॅरेथॉन, घेऊया आज मॅरेथॉन घेऊ का? अरे मी आजारी होतो रे दादा, सलाईन लावल्यात लागा, 7-8 सलाईन झाल्या. एवढं घाण आजारी पडलोय ना, सांगून नाही फायदा. तब्येत लागा इस्तू झालाय तब्येतीला. हा हा घेऊ ना, काय प्रॉब्लेम नाही. नाही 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 असं म्हणून तिकडंच गायब अजिबात नाही दादा, आजारी होतो रे दादा, नाहीतर मी एवढं कंटिन्यू लेक्चर घेतो मी, तुम्हाला सगळ्याला माहिती आहे. हा काळजी आहे मला दादा. हा आज संध्याकाळी 8:30ला घेऊ मॅरेथॉन, का तर पेपर 6 तारखेपासून चालू आहे, त्यामुळं मराठी विजन थंबनेल बनवून द्यायचं आहे दादा.
हां, लव you Shivani Mangesh Gaikwad. जेवण कर. अरे दादा, जेवणाचा प्रॉब्लेम नाही, इकडं थंडी एकतर जास्त सुटली आणि एवढं लोड झालं ना, हे कॉल ही ती एवढं लोड झाला, ती पेशीच कमी झाले. तर काय सांगून फायदा आहे तुम्हाला? तुम्ही नुसतं बोलता र, आमची फाटते इथे. हां सर, सलाईन लावून गोरे झाले सर. होय, कॉल उचलत नाही. तुला फोन केलेला तू कधी उचलतो अण्णा? ठीक आहे, आता 8:30 पासून काय करू माहिती आहे? लगातार 4 तासाच मॅरेथॉन घेऊ. अगोदर आपलं 2 तास 2.25 तासात झालं, आता जरा स्टॅमिना बघू किती वाढतोय का नाही. हा, नजर लागले. हा दादा, नजर लागले वाटायला लागले. काय करतो दादा, लय डोक्याला ताप झालाय लय दिवसात ना. मी पण मला वाटतं आपले लेक्चर लास्टचं कधी झाले बघा ना, 2-3 दिवस झालं लास्ट लेक्चर झाले दादा. हा, आज सकाळी आलो दवाखान्यावर, मागा जाऊन 2 सलाईन लावले. तर काय सांगायचं तुम्हाला? हा हा, एक दिवस लेक्चर नाही काय बोलणार. अरे दादा, आजारी पडतं का नाही? हा, पुरींची नजर लागली सर. हा, पुरी कशाला नजर लागते दादा? 4 तास सांगतो, 2 कधी केलं असं मी बिभीषण? नाही, मी 4 तासच घेईल दादा, डोंट वरी दादा. अजून नाही नाही, आता 4 तास. तब्येत बिब्येत बघितलं ना, कसली डाऊन झाली लागा. हा, railway टेक्निशियनचा हा करतो आज 8:30 वाजता चालू करतो दादा. सर नाही येऊ द्या, काय प्रॉब्लेम नाही दादा. हां, आत्ता बरं झालं दादा. ती मध्ये गळ्याचा प्रॉब्लेम होता, नंतर आता तब्येतीत झाला, सलाईन झाल्या, म्हणलं आता निवांत. आत्ता शेड्यूल पण लावलं होतं, पण दवाखान्यात यायलाच वेळ लागला. काय करणार मी तर. हां, म्हणून म्हणतोय लग्न करा, आजारी नाही पडणार. आता आजारी पडलं जे लग्न झाल्यानंतर माणसं कोण आजारी पडतच नाही ते वाटतं. हां, होय सूरज. हां, RPFचं ॲडमिट कार्ड आहे ना, 2-3 दिवसात येते दादा. आणि पहिली गोष्ट, ज्याचा पेपर नंतर असतं ना त्याचा ॲडमिट कार्ड 3-4 दिवसात तुम्हाला सिटी इंटिमेशन सगळ्याला येणार आता. आणि जे हॉल तिकीट असतं ना दादा, ते 2 दिवस अगोदर येत असतं. ठीक आहे. हां, दाढी करा, इज्जत काढली का? का बघवत नाही काय? पैसे नाही ते एकतर दवाखान्याला मुलकाचे पैसे गेले ते, दाढीला परत 150-100 रुपये घालवतो. नाही नाही, मी आहे ना, मी गायब होत नाही कुठं दादा. हा, चिलारीत जायचे का सर? हा, नुरा फतिया या. हा हा, ग्रुप डीचं 23 तारखेपासून चालू होणार आहे दादा. RPFचं हॉल तिकीट 1 तारखेपासून येऊन जाते दादा, काय प्रॉब्लेम नाही. त्यामुळं जरा अभ्यास तुमचा चालू आहे ना? अभ्यास का बंद आहे?
हां, चांगलं दिसायला लागलोय. तुम्ही काही बोलता, तुम्ही चांगलं दिसायला सर आणि असं दिसायला सर. हां, चालू आहे ना? रिव्हिजन करा जरा. हां, 2 दिवस लेक्चर ना काय नाही, मास्तरचे पण काहीतरी आजारी असेल म्हणून घेतलं नसेल. SSC GD लांब आहे फेब्रुवारीमध्ये. SSC GDचं आता येत नसते काय? हां, टेन्शन येईल. कशाचं टेन्शन येईल प्रशांत? टेन्शन आलं इथं. हो, बर बर, आज हे करतो दादा. नोमन आला का तू? यो यो सर, रूम दाखवा गे. काय रूम मध्ये काय गाजरा येते? थांबा, काय तर असतं पोरात. हो का ही लाईट? अजून काय आहे का? हां, हो का इथं पुस्तक असते ते सगळे. हां, हो का हे बोर्ड? अजून काय असतं? झालं? हां, ठीक आहे. बघितलं, यावेळेस एक जागा फिक्स आहे. ठीक आहे. हां, 8:30 वाजता आपण मस्तपैकी मॅरेथॉन घेऊया दादा RPF कॉन्स्टेबलसाठी, जेणेकरून तुम्हाला पण सगळे होऊन जाईल. हां, चालेल ना? हां, एकटं मग काय इथं का काय हे ठेवू का आता? हां, NTPCचं ॲडमिट कार्ड एवढा लवकर येत नसतं दादा, लांब आहे अजून. ए नोमन, काय झालं त्या मराठी विजनला का बोलतो र? ए मराठी विजन गप, नाही तर केळ्या तुला चिलारीत घेऊन जाऊ. असलं बोलते ते घाणेरड्या नालायक माणसं. कुठं सूप पाप फेडणार आहे तू? मराठी विजन बघ कसलं घाण बोलतंय तुला. काही बोलता लागा नो. नाही भारती आजारी होतो. तसं म्हणाय नसतं. कसं वाटतं सांग बरं. आणि ते पण मराठी विजनला केळ्या म्हणते ते. अरे बिना ब्रुजा, बघ मराठी विजन तुला केळ्या म्हणायला लागले आणि तू पण कसं ऐकून घेतो देव जाणे बाबा. शेठ, मी जर असतो ना आई शपथ लय बोललो असतो. आपल्याला पटत नाही दादा. गणितची बॅचची फी आहे 199 रुपये आपले. ठीक आहे दादा. किती किंमत आहे बॅच गणित भावाला? अभिषेक, 199 रुपये माझ्या नंबरला पाठवून त्याचा स्क्रीनशॉट व्हॉट्सअपला पाठव दादा. हां, चालेल. 8:30 वाजता नक्की सगळे तयार आहे ना? शॉर्ट व्हिडिओ टाकतोय दादा लगेच. टाकू ना? कॉल उचलायला आणि हे करायला रोजाना बाय ठेवा म्हण. वेगळंच काहीतरी होईल र कॉल उचलायचं सोडून. हां हां, ठीक आहे दादा. NDAचं टेन्शन आले. कशाचं policebhartiचं दादासाहेब नाही यार, पैसे नाहीत यार तेवढे. पैसे असते तर काय दादा. हां, हा. ए नोमन गावाच बरोबर नाही लागा, नेत्याच्या सुद्धा लग्नाला गेलो नाही मी. शशिकांत मेत्रेच्या लग्न आपला आहे ना नेता आमचा, मी नेता म्हणतो त्यांना, त्याच्या पण लग्नाला गेलो नाही, आजारीच होतो मी. हम्म? ठीक आहे. हा राम येते पुस्तक तुला पाठवले पुस्तक मी, एकदा पोस्टात जाऊन पुस्तक वाचा. पुस्तकाचं किती किती वाचून झाले रे पुस्तक आतापर्यंत? प्रवीण जाधव, नाही नाही नाही, पोलीस भरतीबद्दल नाही रे, पोलीस भरतीचं काय, पुस्तक काढायला पैसे कुठं आहेत रे आपल्याला, मुलकाचे पैसे लागतात त्याला. हां, कॉन्स्टेबलची एक्झाम पुढल्या महिन्यापासून आहे नोमन. हां हां हां, मी व्हॉट्सअप आता चेक करणार आहे, सगळ्यांना रिप्लाय येतील दादा. हां. ए बिभीषण गप राहू ग, काय तर बोल नकोस. मिशा पांढऱ्या झाल्या आणि हे पांढरे झाल्या, हो दे, इथं जिंदगी पांढरी झाली दादा. एकदम बेसिक पासून आहे बदला बॅच, 100 पानं वाचलेत. हां बरं बरं, SBI क्लर्कबद्दल पण व्हिडिओ बनवतो, ठीक आहे, नका टेन्शन घेऊ, तुम्ही अभ्यास करा तेवढं बस झालं. लय दिवस मी पण लाईव्हला नव्हतो दादा, काय नव्हतो. हां मास्तर ओपन काय आलं, ओपन 4 आलंय, 4. क्लोज हे टाक, सत्या टाक, सत्या. हां नाहीतर 4चा अपोजिट टाक तिथं 9, सत्या नाहीतर 9 टाक क्लोजला, वसूल होऊन जाते, नको टेन्शन घेऊ. हा वाढतील का NTPCच्या दादा, बघू railway काय अपडेट देते दादा. हां मला पण करमत नाही दादा. या आज संध्याकाळी 8:30 पासून बघू निवांत धिंगाणा. आज निवार ही झाली पाहिजे त्या अण्णा कर्ज कर्ज काढून तर जिंदगीला घोडं लागले तर अहो, कर्ज कर्ज म्हणून दादा. सर मला कमांडो बनायचं आहे, काय करू? थोडं केळाची चालपंड खायची रे सकाळ संध्याकाळ. हां स्टडी प्लॅन, हां ठीक आहे. स्टडी प्लॅन काय डायरेक्ट हात मुद्द्यात हात घालायचं असतं, कुठला स्टडी प्लॅन आणि हे असतं. बेसिकसाठी आपलं कुठली पण बॅच घे, काय प्रॉब्लेम नाही, सगळं क्लिअर होऊन जातं दादा. हां अभिषेक गीते बोल बाबा. गांजा हा मिळतो की दादा. नाव, गाव, तालुका, जिल्हा, पिनकोड व्हॉट्सअपला पाठव आणि 750 रुपये माझ्या नंबरला पाठव दादा. SBI batch येणार आहे दादा, आज सगळ्याच बॅचेस येणार होते रे बाबा, हे आजारी झाल्यामुळे प्रॉब्लेम झाले. वनरक्षक policebharti तुम्हाला पुढल्या महिन्यात दिसणार आहे, नका टेन्शन घेऊ. बॅचचं नाव काय ठेवलं? गांजा बॅच येणार आपले नवीन गांजा बॅच. अरे आपल्या बॅचची कॉपी किती जण करतात यार, नावाची, शब्दाची. मला एका कुठल्या तर पोरानं का पोरीनं व्हॉट्सअपला पाठवलं होतं, असे काहीतरी गुलाल बॅच म्हणून, आपलेच गुलाल बॅच नाव आहे, एकदम गावठी ट्रिक. मी म्हणत नाही अरे दादा माणूसच गावठी आहे दादा. अबे लय घाण कॉपी करतात यार, खरं आहे.
हां सर, तुमच्या अनालिसिसमुळे टेक्निशियनचा पेपर सोपा गेला. Thanks यार. पुस्तक येतंय दादा सगळ्यांना. मेघा, अजून ALPचा रिझल्ट नाही आला दादा. हां, एकच मिशन फोटो आला असेल तर तुम्हाला ह्यो काही बोलायला सुद्धा येत नाही. काय सांगायचं दादा. सर, आमच्या गावातून तुमच्या क्लास लावण्यासाठी 10-15 मुले मुले लवकरच गावाची टीम तुमच्या क्लासमध्ये येईल. वा आकाश, येऊ दे बाबा. हां, ती मराठी विजनचं एकच असते सर, तुमच्यावर लय टीका करते ती, आम्ही आहे सोबत. मग लाडले साहेब, लय दिवस आला दादा. खरं आहे सर, तुमच्या इंस्टाग्रामचं फेक प्रोफाईल बनवलंय आहे. होय बापरे. हा, गणित बुद्धिमत्ता जास्त आहे, काय प्रॉब्लेम नको. जास्त प्रश्न घेतो आता, काढ चालूच करतो, प्रोसिजरच चालू करतो दादा. आता टाइम किती झालाय बघ ना, 4 वाजले. त्या लिहितो 8:30 पर्यंत सगळं जिकडं तिकडं करतो. आजारी असल्यावर वाटतं आहे ना भावानं, कसलं घाण वाटतं लागा आजारी असल्यावर, काय जेवण पण जात नाही आणि काहीच नाही दादा. सर, नोमनची कमेंट बघा, ती बिनाबरूचं काही करतं कमेंट. ए नोमन, असलं हे करायला नसतंय येड्याकडून, काही बोलतोस. हा, स्टाफचा रिझल्ट जोरात लागला. हो दादा, या लवकरच येतोय आता दादा. हा, काळजी घेतोय दादा, नका टेन्शन घेऊ. हा, अरे मी माझं ह्या 2 दिवसात महाजनको आणि SBIचे बॅच काढायचं पूर्ण झालं होतं. जे आजारी पडलो ना भाऊ, आई शपथ, 9 सलाईन लावलं तर 9 झोपून आहे, झोपून 2 दिवस. मी ऑफलाईनला पण गेलो नाही क्लासला. काल तर पूर्ण दिवस झोपून काढलाय. अरे टेलिग्राम, अरे मी ऑनच नाही, व्हॉट्सअपला पण ऑन नाही, कशालाच ऑन नाही दादा. हा, गळा पण हो सुजलाय यार, हे बघितलं ना, पूर्ण सुजलेलं आहे दादा. लेक्चर घेऊन घेऊन ताप होतो रे दादा. एकच मिशन मला व्हॉट्सअपला पाठव, मी बघतो दादा. हम्म? हा, एकच मिशन पाठव दादा. हम्म. असू दे नोमन, काय होत नाही. तू नोमन अग्निवीरसाठी नाही दादा, तू मोठा माणूस होणार आहे. पोरगी पटवण्याचे उपाय सांगा. पोरगी पटवण्यासाठी काय रे, कंटिन्यू तुझ्या नाकामध्ये कंटिन्यू शिंबूड असला पाहिजे इथंपर्यंत कंटिन्यू. मग तसं जाऊन जर प्रपोज केलं तर पोरगी हो म्हणते. ही रूल आहे, ही रूल कुणालाच माहिती नाही. पूर्ण शिंबूड असं खाली इथनं पूर्ण झालं पाहिजे. तवा जर नाही म्हणली पोरगी, म्हणेल ते चॅलेंज आहे दादा. तू उपाय तर एकदा करून बघ. राज्य नियंत्रण भरारी पथक दादा. हम्म.
सांगितलं ना आत्ता उपाय, शिंबूड फक्त, मिकूड जास्त राहू दे नाकात. हां बिभीषण या ना कधी पण, काय प्रॉब्लेम नाही. हां चालेल, संध्याकाळी 8:30ला भेटू. 8:30ला 4 तासाचा मॅरेथॉन असेल. मराठी विजन तुला कॉल करतोय, जरा कॉल करून नीट ऐक. आणि थंबनेल कडक झाला पाहिजे. एक तर 2 दिवस लेक्चर नाही आजारीमुळं, कडक लेक्चर झालं पाहिजे दादा. ठीक आहे. मी 2 दिवस काही बघितलं नाही दादा, मी आत्ता बघणार आहे. ठीक आहे. हा सौरभ बघतो आता, व्हॉट्सअपला सगळ्यांना रिप्लाय करणार आहे. हा RPF कॉन्स्टेबलचा आज संध्याकाळी 8:30 वाजता आहे. बस 2 दिवसात सगळं कव्हर करून देतो बुडलेले क्लास दादा. हां अरे मी 2 दिवस बघितलंच नाही रे दादा, काय काय यार. हां दीपक लव you बाबा. चालेल, संध्याकाळी 8:30ला तयार आहे ना? आज RPF constable आहे दादा, आजच्या दिवस मॅरेथॉन घेतो का तर 2 दिवस क्लास बुडलेला त्यामुळे. हां चालेल, सगळ्यांनी 4 तास बसायचं दादा, वह्या घेऊन दादा. ठीक आहे. हां चालेल, बंद करू का बाबांनो? संध्याकाळी भेटू, काय प्रॉब्लेम नाही. हां बंद करू? तेच 8:30 वाजता रे दादा. हां चालेल, या संध्याकाळी 8:30 वाजता, 2 दिवसात सगळं क्लिअर करून टाकू, काय प्रॉब्लेम नाही त्याला. आणि सगळ्यांनी प्रेझेंट राहायचं, प्रश्न नीट लिहून घ्यायचे. पहिल्यांदा GK घेतो, नंतर लास्टला गणित बुद्धिमत्ता सगळंच घेऊन टाकतो. हा लव you Ashish भाऊ. हां बरं अंजना, मी अजून 2 दिवस मी काहीच बघितलं नाही, त्यामुळे मी तुम्हाला काहीच सांगू शकत नाही. आत्ता मराठी विजन 8:30चा थंबनेल बनवायचं 4 तासाचं, लगेच लेक्चर झाल्यावर तुला फोन करतो. ठीक आहे बाबांनो, आज संध्याकाळी 8:30ला मॅरेथॉन आहे, एवढं सगळ्यांनी लक्षात ठेवा. चालेल, भेटूया आपण संध्याकाळी 8:30ला. धन्यवाद दादा.